नमस्कार मित्रांनो, मी सकशी आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही आठवड्यांपासून जी धामधूम सुरू आहे ना, ती फक्त तापमान वाढवत नाही, तर येणाऱ्या काळात एक मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत देत आहे. एकनाथ शिंदे, भाजप, राष्ट्रवादी, शरद पवार गट या तीनही घटकांमध्ये सध्या जे काही चाललंय त्यामुळे राज्याच्या राजकारणात एक नवीन समीकरण तयार होत असल्याचं स्पष्ट जाणवतं. आज आपण या संपूर्ण नाट्यमय घटनाक्रमाचा एक शांत, अभ्यासपूर्ण आणि खोलवर विश्लेषण करणार आहोत. तर सुरू करूया या राजकीय खेळीचा वास्तविक खेळ. गेल्या काही महिन्यांपासून शिंदे गट आणि भाजप यांच्यातील नातं हे वरून ठीक दिसत होतं, पण आतील अस्वस्थता दिवसेंदिवस वाढत चालली होती. शिंदे गट वारंवार तक्रार करत होता, आमचे आमदार ऐकले जात नाहीत, आम्हाला दुय्यम वागणूक दिली जाते, आमच्या मतदारसंघातच बीजेपीचेच लोक विरोधात उभे राहतात. म्हणजेच महायुतीत शिंदे गटावर एक प्रकारचा अदृश्य दबाव बांधला जात होता. त्यात मुख्यमंत्रीपद गेलं, निर्णयक्षमता कमी झाली आणि असंतोष शिगेला पोहोचला. या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केलेलं एक विधान राज्यात मोठी चर्चा घडवून आणतं. ते म्हणाले, एकनाथ शिंदे गटासोबत झालेली आमची युती ही महाराष्ट्राच्या भविष्यातील नांदी ठरू शकते. मित्रांनो, राजकारणात भविष्यातील नांदी असं शब्द वापरणं म्हणजे हे काही साधं विधान नाही. हा थेट संकेत असतो की नवीन समीकरण तयार होऊ शकतं. शिंदे गट एकदम अडचणीत आहे. महायुतीत राहिलं तर अपमानाचा भार आणि बाहेर पडलं तर राजकीय भविष्य संपण्याचा धोका. त्यांना उद्धव ठाकरेंकडे परत जाता येणार नाही, हे तर स्पष्टच आहे. मग पर्याय कोणता उरतो? म्हणून अशी चर्चा आहे की शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे भविष्यात एकत्र येऊ शकतात. कारण शरद पवार गट शिंदे गटाला आम्ही तुमचा वापर करणार नाही, आम्ही सोबत आहोत असा संदेश देत आहे. सोलापूर जिल्ह्यातील कोरडवाडी नगरपालिका निवडणुकीत शिंदे गट, शरद पवार गट यांची युती झाली आणि त्या युतीच्या प्रचारात शशिकांत शिंदे यांनी खुलेपणाने सांगितलं, शिंदे गट ही लढणारी माणसं आहे, भाजपाने त्यांचा केवळ वापर केला. कोरडवाडीची युती ही राज्याच्या भविष्यातील पहिली झलक आहे. हे विधान एक प्रकारचं राजकीय अलार्म बेल आहे. भाजपाने आता सरळ सरळ शिंदे गटाच्या विरोधात प्रचार सुरू केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बीजेपीचे उमेदवार जिथे जिथे शिंदे गटाशी भिडतायत तिथे तिथे संघर्ष चिघळतोय. हे सर्व पाहता असं वाटतं, बीजेपी आता शिंदे गटाला गरज नसलेला मित्र समजत आहे. शिंदे गट पूर्णपणे घायाळ, घाबरलेला आणि दिशाहीन दिसतो. मित्रांनो, राजकारणात कोंडलेली वाफ कधीतरी बाहेर पडतेच आणि ती बाहेर पडण्याची वेळ कदाचित आता जवळ येते. कारण शरद पवारांनी शिंदे गटासाठी दार उघडी ठेवली आहे. शिंदे गटातील अस्वस्थता शिगेला पोहोचली आहे. बीजेपीने थेट विरोधाची भाषा सुरू केली आहे. स्थानिक स्तरावर नवीन युतीचे प्रयोग होत आहे.
या सगळ्यामुळे राज्यात एक नवीन भूकंप जवळ येतोय असं स्पष्ट दिसतं. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील वर्तमान राजकारण एकदम उकळत्या बिंदूपर्यंत पोहोचलं आहे. एकनाथ शिंदे यांचा पुढचा निर्णय राज्याच्या भविष्यातील समीकरणे ठरवू शकतो. तुमच्या मते शिंदे गट महायुती सोडेल का? ते शरद पवार सोबत येतील का? महाराष्ट्रात नवं गठबंधन तयार होईल? तुमची मतं कमेंटमध्ये लिहा. मी सकशी, भेटू पुढच्या राजकीय विश्लेषणात. तोपर्यंत महाराष्ट्र 360ला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड राहा.